जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथील जवान चेतन हजारे यांचा मेघालयात मृत्यू झाल्याची घटना समोर येत आहे. वीर जवान चेतन हजारे हे अवघ्या 29 वर्षाचे होते. 2014 साली ते सैन्य दलात भरती झाले होते. 2014 पासून अद्यापर्यंत ते 10 वर्षापासून देशसेवा करत होते. सध्या ते मेघालय या ठिकाणी, मिझोरम या ठिकाणी कर्तव्यावर होते आणि 15 जून 2024 रोजी रात्रीच्या सुमारास त्यांचा हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्याची बातमी त्यांच्या परिवाराला देण्यात आलेली आहे. या सदर घटनेबाबत जळगाव जिल्हा प्रशासनाला माहिती घेतली असता जिल्हा सैनिक दलाचे प्रमुख सोपान कासार यांनी याबाबत माहिती दिली आहे. सदर घटना दुर्दैवी असून चेतन हजारे यांचे पार्थिव मेघालय राज्यातील मिझोरमवरून रात्री उशिरापर्यंत जळगाव या ठिकाणी पोहोचेल व त्यानंतर पाचोरा येथे सकाळी 6 वाजेपर्यंत त्यांचे पार्थिव पोहोचवण्यात येईल व त्यानंतर सकाळी 9 ते 10 वाजेच्या दरम्यान शासकीय इत्तेमामात त्यांचा अंत्यविधी सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. या सोहळ्याला पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार, त्याचबरोबर लोकप्रतिनिधी यांची उपस्थिती असणार आहे. हृदयाला चटका लावून देणारी ही घटना घडलेली आहे. अतिशय मनमिळाऊ स्वभावाचा चेतन हा आज आपल्यात नाही आहे. अनेक युवकांना पोलीस भरतीसाठी त्याचबरोबर सैन्य दलात भरती होण्यासाठी प्रेरणा देणारा चेतन हजारे या ठिकाणी आज देशसेवा बजावत असताना शेवटचा श्वास त्यांनी घेतला असून देशसेवेसाठी आपले जीवन त्या ठिकाणी खरोखर त्यांनी अर्पण केलेलं आहे.